खासदार तो बन गई, सॉरी मुख्यमंत्री ना बन जाए कि आज वो YouTube पर खाने पकाने के अपने चॅनल चलाती। खासदार तो बन गई, सॉरी मुख्यमंत्री ना बन जाए कि आज वो YouTube पर खाने पकाने के अपने चॅनल चलाती।
तर वंचितच्या या महिला नेत्या म्हणाल्या की pankaja munde या मुख्यमंत्री होऊ शकतात म्हणून त्यांना भाजपने बाजूला सारलं आणि आता त्या जेवण कसं बनवायचं याचं YouTube चॅनल चालवत आहेत. वंचितच्या नेत्या गजाला खान यांनी हे वक्तव्य केलं आणि पुन्हा एकदा pankaja mundeंची चर्चा रंगली आहे. या महिला नेत्या पुन्हा काय म्हणाल्या ऐका.
उनके भाजपा में उनके इसमें स्त्रियों का क्या स्थान है? pankaja munde करके उनके इसमें है एक खासदार। आज उनकी ये स्थिति कर दी गई कि ये बहुत अच्छी महिला है, आगे जाके ये खासदार बन सकती है, तो ये कहीं आगे ना बढ़ जाए क्योंकि ओबीसी समाज की है। खासदार तो बन गई, सॉरी मुख्यमंत्री ना बन जाए, ओबीसी समाज की है, ऐसे कैसे वो मुख्यमंत्री बन सकती है? तो उनको इस तरह हाशिए में पार्टी में डाल दिया गया कि आज वो YouTube पर खाने पकाने के अपने चैनल चलाती है। ये है हमारी स्त्री की तरक्की। बेटी बचाओ बेटी पढ़ाओ, मैडम ने अभी बताया ना ठहराओ।
तर या नेत्या pankaja mundeंचा खासदार उल्लेख करत चुकल्या, मात्र YouTube चॅनलचा उल्लेख करत त्यांनी टोमणाच लगावला. अलीकडच्या काळात pankaja munde या यूट्यूबवर सक्रिय झाल्या आहेत. त्या थेट लोकांशी त्या माध्यमातून संवाद साधतात. अनेक ॲक्टिव्हिटी या यूट्यूबवर त्या शेअर करत असतात. त्यामुळे राजकारणात कमी सक्रिय दिसणाऱ्या pankaja munde यूट्यूबवर जास्त सक्रिय झाल्याने चर्चा तर रंगली आहे आणि या निमित्ताने पुन्हा एकदा या एकूणच प्रकरणावर लोक व्यक्त होताना दिसत आहेत. या महिला नेत्याचं वक्तव्य याविषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लोकमतचं YouTube चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर त्या आठवणीने सबस्क्राईब देखील करा.